ही ती आहे कचेरीची जागा. आता ही रिनोव्हेट झाली आहे फक्त.
आता आणि तिथं आता ग्रामपंचायतचं जुनं ऑफिस आहे तिथं,
बरं, पण ही ती कचेरीची जागा.
ती कचेरीची जागा, कारण सायमदेव इथे राहायचे आणि कचेरी अगदी त्यांची जवळच होती.
हम्म. आता आपण कुठे चाललोय?
आता हे पापहरेश्वर मंदिर फार सुंदर मंदिर आहे आणि या मंदिराबद्दलची माहिती मी तुम्हाला, आपण आता दर्शन घेऊया आणि दर्शन घेतल्यावर लगेच तुम्हाला माहिती मिळेल.
अच्छा. हम्म. बर, इथेच ठेवतो आता. पापहरेश्वर मंदिर, महादेवाचं मंदिर.
श्री पाप हरेश्वर या महादेवाच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत.
हम्म. हम्म.
हे जे स्थान आहे इथं श्री परशुरामांनी
हम्म.
तपश्चर्या केलेली आहे. तर तपश्चर्या का केली?
हम्म.
तर मंडळी, Basar ही जी भूमी आहे ही प्रायश्चित्त भूमी आहे.
बर.
तर परशुरामांनी काय पाप केलं होतं? तर त्यांना मातृहत्याचं पाप लागलं होतं.
बरोबर.
वडिलांच्या आज्ञेवरून त्यांनी रेणुका मातेचा शिरच्छेद केला होता
हम्म.
आणि त्या मातृहत्याच्या पापापासून दूर होण्यासाठी त्यांनी हिमालयामध्ये घोर तपश्चर्या केली.
हम्म.
साधारणतः एक तप तपश्चर्या केली आणि तिथं त्यांना महादेवांचा दृष्टांत झाला की की तुझं हे पाप जे आहे ते दूर करण्यासाठी तुला Basar क्षेत्री जावं लागेल आणि तिथं तपश्चर्या करावं लागेल.
हम्म. हम्म.
आणि त्या संकेतानुसार भगवान महादेवाच्या सांगण्यानुसार भगवान परशुराम या Basar स्थळी आले आणि या स्थानावर त्यांनी तपश्चर्या केली.
बर. हम्म.
आणि एक तपानंतर भगवान महादेव या लिंगरूपात प्रगट झाले या ठिकाणी आणि त्यांचं जे पाप होतं ते हरलं.
हम्म. अच्छा.
म्हणून या स्थानाचं नाव आहे पाप हरेश्वर, म्हणजे पाप हरणारा ईश्वर असं हे पाप हरेश्वराचं स्थान आहे.
अच्छा. हम्म.
स्वयंभू तपश्चर्येतून प्रगट झालेलं लिंग आहे. तर चला आपण पाहूया.
दर्शन घेऊयात आता. त्यांनी सांगितलं की प्रायश्चित्त भूमी Basar. एक प्रायश्चित्त इथे झालंय, म्हणजे भगवान परशुरामांनी केलं. अजून दोन प्रायश्चित्त मला काकांनी सांगितले ते ऑफ the camera, ते पण आपण त्यांना आता विचारूया. स्टे ट्यून, पहिले दर्शन घेऊया. हा.
विश्वनाथ विश्वनाथाचं दर्शन झालं होतं आपण.
<laughs>
जुने अवशेष.
अच्छा, हो हो, जुने अवशेष, मंदिराचे जुने अवशेष.
देवी सरस्वती.
हेमाडपंथी येते, म्हणजे हे जुने अवशेष आहे. आता जीर्णोद्धार झालाय मंदिराचा.
मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की नदी पात्र जे होतं या आपल्या दत्त मंदिराच्या समोरून असं ब्रह्मेश्वर या गावी जात होतं आणि स्वामी तिथं बसलेले असताना उदरव्यथेचा ब्राह्मण आत्महत्या करायला जात असताना स्वामींनी बोलावून घेतलं.
बरोबर. हम्म.
तर आम्ही हा प्रश्न स्वामींना, परमपूज्य सद्गुरुदास स्वामी महाराजांना विचारला की इथं तर आता सध्या नदीपात्र दिसत नाही.
हम्म. हम्म.
महाराजांनी सांगितलं की तुम्ही महादेव मंदिरामध्ये जा, पापहरेश्वराच्या, आपण जे मंदिर आता पाहतो आहोत हे मंदिर, तर या पापहरेश्वर मंदिरापाशी जा, तिथं तुम्हाला नदीच्या खानाखुणा दिसतील.
हम्म. हे. हम्म. हम्म.
समोर याल म्हणजे तुम्हाला थोडंसं लक्षात येईल, हा जो खोलगट भाग आहे ह्या भागातून आधी अशी नदी वाहत येत होती.
बरोबर.
आणि हे जी वास्तू तुम्ही बघताय, हे जे वास्तू आहे जनरली ही ह्या ठिकाणी स्त्रियांना कपडे बदलण्यासाठी जागा ही घाटावर केलेली असायची आधीच्या काळी, त्या काळची.
ही. हम्म. अच्छा, त्या काळची आहे.
हे जुडं हेमाडपंथी बांधकाम आहे.
हे कुठे असेल?
हे नदी जे घाट जिथं बांधलेला असतो, पर्टिक्युलरली स्त्रियांना कपडे बदलण्यासाठी जागा तयार केलेली आहे.
हम्म. बर,
तर ही पुराण काली जुनी आहे, हेमाडपंथी बांधकाम आहे.
खरंच आहे.
हे म्हणजे <coughs> प्रूफ आहे.
हा, हे नदीचा हे दिसतोच प्रवाह.
हा थोडासा असा, आता हे पाणी साचलेलं आहे थोडंसं, पण हा असा प्रवाह पुढे जात होता.
बरोबर.
पण कालाच्या ओघामध्ये आता साधारणतः दीड ते दोन किलोमीटर लांब ते दत्त मंदिर आहे.
अच्छा, ते ते तिथे आपलं मंदिर आहे, ते दत्त मंदिर.
आणि तिथून अशी ती नदी त्या वाहत येत होती आणि तिथून स्वामींनी बघितलं होतं की तो उदरव्यथेचा ब्राह्मण आत्महत्या करायला जातो आणि तिथून पुढे ती ब्रह्मेश्वरला गेलेली आहे.
अच्छा, इथून अशी येतात. अच्छा, पुढे
तर हा एक जुनं अवशेष काही राहिलेले आहे तिथं पाहू शकतो मंदिराचे.
मंदिराचे.
आधीच्या काळी कसं आहे, आजही आपण पाहतो की महादेवाचं मंदिर हे जनरली नदीच्या किनारी असतं.
बरोबर. हो हो हो.
मोस्ट ऑफ the जे मंदिर्स आहेत महादेवाचे थंड जिथं असेल बरोबर आहे.
थंड.
आणि दुसरं लॉजिक असं आहे की गाव आधीच्या काळी कुठं वसायचं? नदीच्या किनारी.
नदीच्या किनारी.
कारण सगळा मुख्य स्रोत जो पाण्याचा होता तो नदी होता.
बरोबर.
त्यावेळेस काय बोरवेल नव्हते, काय नव्हते.
नाही.
नदीवर सगळे व्यवहार चालायचे, म्हणजे सगळे म्हणजे कुठल्यापासून जे सगळे काही आंघोळी असो, धुण्या धुणं असो, सगळं पिण्याचं पाणीसुद्धा असं नदीवर भरून न्यायचे.
हम्म. हम्म. सगळं सगळं नदीच्या जवळपासच. हो हो,
तर गाव हे नदीच्या किनारी वसलेलं असायचं, महादेवाचं मंदिर नदीच्या किनारी असायचं.
करेक्ट.
तर असे हे लॉजिकल जे सपोर्टिंग प्रूफ्स आहेत.
कमाल आहे हा प्रवास आणि हे सगळं यांच्या थ्रू मला ऐकायला मिळतं आणि खूप छान वाटतंय की त्या काळी कसं असेल, तो वाडा म्हणा किंवा ही नदीपात्र जुनं, म्हणजे जुन्या काही स्त्रियांना कपडे बदलण्यासाठी ते हेमाडपंथी प्रकारचं जे वास्तू आहे ते बघितली. इकडे जुनं हेमाडपंथी महादेवाचं मंदिर आता जीर्णोद्धार झालेलं आहे. तिकडे जुनं मंदिर, गुफा, हे सगळं जे बघताना तिथे एक रेणुका मातेचं दगडांमध्ये पण मंदिर आहे, पण ते अजून जीर्णोद्धार व्हायचं आहे. सो तेही आहे. म्हणजे जुनं गाव कसं असेल ते इमॅजिन करण्याचा प्रयत्न करतोय आणि खूप छान आहे, फिलिंग खूप चांगलं आहे. माझ्या ब्लॉग थ्रू तुम्ही पण हे करत असाल, तुम्हालाही छान वाटत असेल तर प्लीज सांगा कमेंटमध्ये कसं वाटतंय ते. तर मंडळी, आता श्री पापहरेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं आणि आता निघालोय श्री महर्षी वेदव्यास यांच्या गुफेकडे. सो त्यांची पण एक स्टोरी आहे, म्हणजे महर्षी वेदव्यास इथे कसे आले, का आले, हे आपण काकांना विचारूयात. Stay tune. नागपूरचे दादा आहेत, तुमचं नाव?
राजेंद्र देशपांडे.
तुमचं?
बर, यांच्यामुळे खूप सहकार्य होतं. यांची गाडी आहे आणि यांनाही बघायची इच्छा आहे आणि आम्हालाही बघायची इच्छा आहे. सो चला. हा पायऱ्या आहे महर्षी श्री वेदव्यास यांच्या गुफेकडे जायला, ध्यान गुहा. हे श्री सरस्वती मातेचं मंदिर. तर काका मला सांगा, श्री महर्षी वेदव्यास ज्यांनी महाभारत लिहिलं ते इकडे तेलंगणा राज्यात Basar क्षेत्री का आले?
ती एक कथा आहे.
हम्म.
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की Basar ही जी भूमी आहे ती प्रायश्चित्त भूमी आहे.
हम्म. हम्म. बर.
जे आपल्या प्रत्येकाकडून कळत नकळत काही पाप घडत असतात.
हां. हम्म.
जसं आपण आता चालतोय तर आपल्या पायाखाली एखाद्या मुंगी म्हणा, एक किडे म्हणा मरतात, त्या जीवाची हत्या झाली की नाही?
हम्म. किडे किटकुल येतातच. हो. हम्म. बरोबर.
मुंगीचा जीव काय आणि आपला जीव काय, जीव हा जीव सारखाच असतो.
सारखं जीव आहे, जीव आहे. हो.
तर ते हत्या आपल्याकडून घडली, अजाणतेपणे घडली, पण ते पाप तर घडलं आपल्याकडून.
हो. बरोबर.
तर असे कितीतरी पाप जाणतेपणे काही अजाणतेपणे होत असतात.
हम्म.
तर त्या पापाचं कुठेतरी प्रायश्चित्त परिहार कुठेतरी करावा लागेल ना.
अच्छा. हां. बरोबर.
तर त्या पापाचं प्रायश्चित्त घेण्यासाठी ही Basar भूमी प्रसिद्ध आहे.
अच्छा.
तर या Basar क्षेत्री श्री महर्षी वेदव्यास प्रायश्चित्त घेण्यासाठी आले होते.
हम्म. त्यांना का त्यांनी असं कुठलं पाप केलं होतं?
हां, तर त्यांनी पाप जे केलं होतं, जे काही उपलब्ध साधनं आहेत त्यामधून असं लक्षात आलं, महाभारताचं युद्ध जेव्हा झालं आणि त्यामध्ये प्रचंड मोठा नरसंहार झाला दोन्ही बाजूकडचा, कौरवाकडचा असो का पांडवांकडचा असो.
हम्म. हम्म. बर. अच्छा. हां.
आणि हे सगळं उघड्या डोळ्यांनी महर्षी वेदव्यासांनी बघितलं.
हम्म.
त्यांना हे मनामध्ये खंत वाटू लागली की आपण हे सगळं रोखू नाही शकलो, थांबू नाही शकलो.
अच्छा.
एवढा मोठा नरसंहार आपल्या डोळ्यासमोर आपण पाहिला आणि आपल्याकडून ते थांबवता आला नाही, हे मनामध्ये त्यांना खंत सल राहिला.
हम्म. बरोबर. सल राहिला तो एक. हम्म.
तर ते एक पाप त्यांच्याकडे झालं किंवा ते थांबवू शकले असते पण थांबवलं नाही.
हम्म.
आणि दुसरं एक घटना अशी घडली होती, महाभारताचं जे लिखाण आहे, बद्रीनाथच्या पुढं माना नावाचं एक गाव आहे.
हम्म. हम्म.
सध्या आपण त्याला फर्स्ट विलेज ऑफ इंडिया म्हणतो.
बरोबर. हो.
इंडो तिबेट इंडो चायना बॉर्डरवर ते गाव आहे.
हो.
तर त्या ठिकाणी सरस्वती नदीचा उगम आहे.
हम्म.
तर त्या किनारी हे लिखाण करायचं ठरवलं होतं.
हम्म.
तर महर्षी वेदव्यासांना लेखनिक म्हणून कोणीतरी पाहिजे होता.
हम्म.
त्यांनी श्री गणेशांना प्रार्थना केली की तुम्ही माझं हे लेखनिकाचं काम कराल का, मी सांगेल तुम्हाला, तुम्ही लिहायचं.
हम्म. हम्म.
तर श्री गणेशांनी ती मंजुरी दिली, मान्य केलं.
हो हो. हम्म.
पण त्यांनी एक अट टाकली की मी सगळं लिखाण करेल, पण तुम्ही कुठे सांगताना थांबायचं नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही जर थांबलात तर मी तिथंच ते लिखाण अर्धवट सोडून निघून जाईल.
गणपती बाप्पा आहे किती गेलं.
गणपती बाप्पा.
तर मग महर्षी वेदव्यासांना सगळं सगळं माहीत ज्ञात असल्यामुळे ते म्हणाले हो ठीक आहे, मी नॉनस्टॉप सांगेल तुम्हाला, काही अडचण नाही, तुम्ही लिहा.
हां.
आणि मग ते सगळं ठरलं. आणि त्या माना विलेजवर जिथं जी व्यासांची गुफा आजसुद्धा तुम्ही तिथं बघू शकता माना विलेजमध्ये, तर त्या ठिकाणी सरस्वती नदीच्या <clears throat> किनाऱ्यावर ते लिखाण सुरू झालं.
बर. हं. हं.
आणि जेव्हा हे लिखाण सुरू झालं, व्यास मुनी सांगत होते, पण काही तासानंतर त्यांच्या लक्षात आलं की त्यांना त्या प्रवाहामुळं, प्रवाह इतका मोठा प्रवाह आहे तिथं सरस्वती मातेचा नदीचा, त्या प्रवाहामुळं ते प्रचंड आवाज आहे तिथं, खळखळाट खूप पाण्याला आहे आणि त्या आवाजाचा त्यांना डिस्टर्बन्स होऊ लागला सांगताना.
हं. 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 हं.
पण आता अडचण अशी होती की ते थांबू शकत नव्हते, पण ते थांबले की गणपती निघाले, अशी अडचण होती.
बरोबर. निघाले.
पण मनातल्या मनात त्यांना प्रचंड राग आला आणि त्या रागाच्या भरामध्ये त्यांनी सरस्वती मातेला म्हणजे सरस्वती नदीला श्राप दिला की तू गुप्त होऊन जाशील.
हं. अच्छा.
आपण बघू बघू शकता की जिथे जिथे त्रिवेणी संगम आहेत तिथे सरस्वती नदी गुप्त आहे.
गुप्त आहे सर, गुप्त आहे.
जसं प्रयागला तुम्ही आता सगळे कुंभमेळ्यात गेला होतात, त्रिवेणी संगमामध्ये स्नान केलं, पण सरस्वती नदी ही गुप्त आहे.
काशी गया प्रयाग, हा हा, त्रिवेणी संगम गुप्त आहे.
असंच जसं वाराणसीला कुठे जिथे जिथे कुठे संगम आहे सरस्वती नदी ही गुप्त आहे. तर सरस्वती नदीला हा शाप व्यास मुनींनी दिला, त्यामुळे ती सरस्वती माता गुप्त झाली.
हा. हं. हं.
आणि मग हे नंतर लिखाण वगैरे पूर्ण झालं आणि लिखाण पूर्ण झाल्यानंतर मग मा- व्यासांना ते खंत वाटू लागली की आपण आपल्या रागापोटी सरस्वती मातेला, जी नदी जीवनदायिनी आहे सगळ्यांची, आपण ते शाप देऊन चूक केली, आपल्याकडून हे पाप झालं.
हं. बरोबर. हं.
हे पहिलं पाप हे महाभारतातलं, दुसरं हे सरस्वती मातेला शाप देऊन गुप्त केलं, तर हे पाप त्यांच्याकडून घडलं.
हं. हं.
तर मग काय करावं म्हणून त्यांनी हिमालयामध्ये तपश्चर्या सुरू केली.
हं.
जवळपास एक तप त्यांनी तपश्चर्या केली, पण तिथं काही त्यांच्या मनाचा ते जे खंत होती ती काही दूर होत नव्हती, त्यांना जे अपराधीपणाची भावना दूर होत नव्हती.
हं. हं.
मग बारा वर्षांनंतर महादेव भगवान प्रगट झाले आणि त्यांनी सांगितलं की व्यासमुनी, तुम्हाला Basar क्षेत्री जाऊन तिथं तपश्चर्या करावी लागेल.
हं. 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 अच्छा.
आणि तिथं तपश्चर्या केल्यानंतर ज्या दिवशी सरस्वती माता प्रगट होईल त्या दिवशी तुमचं तुम्ही ते पापमुक्त व्हाल.
हं. अच्छा.
आणि त्या आदेशानुसार भगवान व्यास हे या Basar क्षेत्री, या आधी आधी पुराण काळामध्ये व्यासपूर नाव, आणि ते इथं आले.
हं. हं. हं.
इथं त्यांनी मग घोर तपश्चर्या केली.
हं. हं.
तपश्चर्या कशी करायची, ते दररोज गोदावरी नदीवर स्नानाला जायचे, तिथून एक मूठ वाळू ते दररोज आणायचे आणि त्या विशिष्ट या आपण ज्या पहा आपण जे पहाडात चढून आलो पहाडाच्या खाली एका विशिष्ट ठिकाणी ते वाळू ठेवायचे, दररोज एक मूठ वाळू.
हं. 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 अच्छा. बर.
असं कित्येक म्हणजे एक तप एक तप त्यांनी ते हा तपश्चर्या चालू होती. आणि आपण आता जे पाहणार आहोत त्या ठिकाणी येऊन त्या गुहेमध्ये ते तप करायचे.
हां. हं. अच्छा.
आणि कालांतराने एक तप झाल्यानंतर त्या जी वाळू ते दररोज आणायचे त्या वाळूमधून एक वालुकामय मूर्ती सरस्वती माता प्रगट झाली.
हं. अच्छा, जी ती मूर्ती बघतो आपण ती.
जी ती मूर्ती आपण आज दर्शन घेतो ती वालुकामय मूर्ती आहे.
हं.
भगवान व्यासांच्या तपश्चर्येतून प्रगट झालेली अशी ती सरस्वती माता, ज्ञान सरस्वती आपण अशी ती माता प्रगट झाली आणि ह्यांचं पाप दूर तर असं हे प्रायश्चित्त भूमी आहे Basar.
व्यासांचं. अच्छा.
सर्वप्रथम जे प्रायश्चित्त घेतलं ते व्यासमुनींनीच घेतलेलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला आता थोड्या वेळापूर्वी परशुरामांचं सांगितलं होतं. आणि असाच एक रेफरन्स अजून एक पुस्तकामध्ये मिळतो की कुंभकर्ण, कुंभकर्णाने सुद्धा रामाच्या युद्धा अगोदर इथे येऊन प्रायश्चित्त घेतलं.
हां. हां. हम्म. हम्म. म्हणजे भगव म्हणजे भग <laughs>
भगवंतावर हातावर उचलायचं होतं त्यांना, त्यांना माहिती होतं हे प्रत्यक्ष नारायणाचे अवतार आहेत, तरीही रावणाच्या आज्ञा त्यांना मानावंच लागत होती, कारण ते राजा होते, ही प्रजामध्ये होते.
हां. हम्म. बरोबर.
आणि मग त्यांना भगवंतावर हत्यार उचलायचं आपल्याकडून पाप घडणार आहे, पण पापाचं प्राय पाप होण्याआधीच त्यांनी प्रायश्चित्त घेऊन ते पुन्हा लंकेला जाऊन मग युद्ध केलं आणि मग ते वीरगतीला प्राप्त झाले. अशी आख्यायिका आणि लिखाणामध्ये पुस्तकामध्ये रेफरन्सेसमध्ये Basar हे प्रायश्चित्त भूमी आहे.
म्हणून Basar हे प्रायश्चित्त भूमी तुम्ही म्हणे.
आणि ह्याच अनुषंगानं परमपूज्य श्री सद्गुरुदास महाराजांनी सांगितलं की आपण जे आता चौदावा अध्यायाचं स्थान बघितलं, स्वामींचं ते अनुष्ठान स्थळ आहे, ते स्वामींनी तिथं अनुष्ठान केलेलं आहे आणि Basar ही प्रायश्चित्त भूमी आहे.
हम्म. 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 बरोबर.
म्हणून महाराजांनी अखंड गुरुचरित्र पारायणाचा जो संकल्प आपल्या सर्वांना सांगितला आहे तो तो अव्याहतपणे तीन वर्षापासून सुरू आहे.
हम्म.
कारण काय, तर आपल्याकडून सुद्धा जे काही कळत नकळत पाप होतात त्याचा परिहार व्हावा, ते पाप दूर व्हावे.
हो, होतातच. बरोबर.
तर ते कसे दूर होतील? तर आज तर आपण काही बारा बारा वर्ष तपश्चर्या नाही करू शकत.
अजिबात नाही, शक्यच नाही.
हां, तीन दिवसाचं म्हणा, सात दिवसाचं म्हणा, असं पारायण जो आहे इथे येऊन जर केलं आपण तर काही प्रमाणात तरी आपल्याला नक्कीच पापाचा परिहार निश्चित होईल.
हम्म. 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 हम्म.
यासाठी हे अनुष्ठान स्थळ आहे स्वामींचं.
हम्म.
आणि त्या ठिकाणी येऊन प्रत्येकाने सात दिवसाचं सप्तदिन पारायण करावं गुरुचरित्राचं.
हम्म.
आणि ट्रस्टच्या मार्फत पूर्ण राहण्याची, भोजन प्रसादाची व्यवस्था निःशुल्क केलेली आहे. ज्या कोणा सद्गुरू भक्तांना इथं पारायण करायची इच्छा आहे त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा.
हम्म. हम्म. नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतीलच, तर तुम्ही जरूर संपर्क साधा आणि एकदा अनुभव घ्या.
हो.
आणि अनुभव आल्याशिवाय तुम्हाला ते स्थानाचं महात्म्य, त्याची प्रचिती, अनुभूती येणार नाही.
कळणार नाही. खरंच.
तुम्ही यावं आणि महाराजांनी हे स्थान आपल्यासाठी प्रगट केलेलं आहे, त्याचं कारणच ते आहे.
खरंच.
तर जरूर यावं अशी विनंती करतो. श्री गुरुदेव दत्त.
चला आता गुहा बघू.
चला आता आपण व्यासगुफा बघूया.
चला चला मंडळी, आता श्री महर्षी वेदव्यासांची गुफा बघूया. ध्यान.
व्यासगुफेचं दर्शन घेऊया.
<laughs> चला. अरे बापरे, व्यास गुफेचं दर्शन घेऊयात. चला. अच्छा, ही गुफा आहे होय.
काढा का फोटो? काढ ना सगळ्याचा.
ही गुफा आहे व्यास.
हो हो, हळू जा, घाबरू नका.
चला. ही श्री महर्षी वेदव्यासांची गुफा. इथे श्री महर्षी वेदव्यासांची मूर्ती आहे आणि जरी आत असली तरी थंड वाटतंय, थंड वाटतंय, पसंत आहे.
बिलकुल थंड आहे.
फायनली महर्षी वेदव्यासांची गुफा बघितली. मागच्या वर्षी झालं नाही, बघता आलं नाही, पण या वर्षी झालं. खरंच का मला छान दैवी अनुभव.
आवडले?
मला वाटलं नव्हतं आज दिवसभरात एवढ्या सगळ्या गोष्टी होतील. म्हणजे जिथे थांबलोय मी दत्तधाम इथे, जिथे चौदावा अध्याय घडला तिथे तिथली सगळी माहिती प्लस पापहरेश्वर महादेवाचं मंदिराचं दर्शन, वेद महर्षी श्री वेदव्यासांची गुफा प्लस सरस्वती मातेचं दर्शन, म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी मिनिमम पाच ते सहा तासात झाल्या माझ्या आणि इत्तमभूत झाल्या आणि ज्या तुम्हाला पण दिसणार आहे. तुम्हाला छान माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. सो तुम्ही आतापर्यंत जर ब्लॉग बघत असाल तर प्लीज लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला ते, आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अवधूत चिंतन shri gurudev datta.